जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane. आज मी तुम्हाला घेऊन जातोय नगर जिल्ह्यातल्या पारनेर तालुक्यात असलेल्या पळशी नावाच्या गावामध्ये. याच गावामध्ये पळशीचा भुईकोट किल्ला आहे आणि याच भुईकोट किल्ल्याच्या आतमध्ये एक असा जबरदस्त वाडा आहे जो तुम्ही अख्ख्या आयुष्यामध्ये यापूर्वी कधीच पाहिला नसेल. तो म्हणजेच सरदार पळशीकरांचा वाडा. या वाड्यामधलं 250 वर्षापूर्वीचं सागवानी लाकडाचं सगळंच्या सगळं जे काही कोरीव काम आहे ते आज सुद्धा इतक्या वर्षानंतरही आपल्याला जसंच्या तसं पाहायला मिळतं. त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि पळशीचा भुईकोट किल्ला आणि सोबतच पळशीकरांचा एक सुंदर असा वाडा पाहण्यासाठी जाऊयात.
पळशी हे गाव नगर शहरापासून साधारणतः 56 किलोमीटर तर टाकळी ढोकेश्वरपासून साधारणतः 16 किलोमीटर अंतरावरती आहे. हे संपूर्ण गाव भुईकोट किल्ल्याच्या आतमध्ये वसलेलं असून आजही संपूर्ण गावाला दगडी तटबंदी आहे. या तटबंदीवर एकूण 16 भक्कम बुरुज आणि 4 कमानी प्रवेशद्वार आहेत. पूर्वी पळशी हे गाव 12 गावांची मोठी बाजारपेठ असल्याचे सांगितले जाते. गावात प्रवेश करण्यापूर्वी आपल्याला या परिसरातील सर्वात प्रसिद्ध असणारं विठ्ठल रुक्माईचं मंदिर पाहायला मिळतं. हे मंदिर 250 वर्षापूर्वी बांधले गेले असावे. प्रति पंढरपूर अशी ओळख असलेल्या या मंदिराचे बांधकाम आणि कोरीव काम इतके अप्रतिम आहे की संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक लोक हे मंदिर पाहण्यासाठी आवर्जून येतात.
वेशीवर असलेलं हे पळशी गावाच्या भुईकोट किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार. दोन्ही बाजूला दोन भक्कम बुरुज असलेल्या या कमानीतून आजही संपूर्ण गावाची रहदारी सुरू असते. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला या भुईकोट किल्ल्याच्या निर्मितीविषयीचे शिलालेख कोरलेले दिसतात. हे आहे पळशी किल्ल्याचे पूर्वेकडचे मुख्य प्रवेशद्वार. हे प्रवेशद्वार अतिशय सुंदर असून आजही या प्रवेशद्वाराचे बांधकाम आपल्याला भक्कम स्थितीत पाहायला मिळते. पळशीच्या भुईकोट किल्ल्यातील आजही अस्तित्वात असलेली सर्वात सुंदर वास्तू म्हणजे होळकरांचे दिवाण सरदार पळशीकरांचा हा वाडा. पळशीकरांचा हा वाडा पूर्वी 4 मजली होता. आता मात्र आतील फक्त 2च मजले आपल्याला व्यवस्थित पाहायला मिळतात. वाड्याच्या मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश करताच थक्क करून टाकणारं सागवानी लाकडावरचं सुंदर कोरीव काम आपल्याला पाहायला मिळतं. या वाड्यामध्ये असलेली काष्टशिल्पे जगप्रसिद्ध आहेत. कुठेही पाहायला मिळणार नाही असं लाकडावरचं सुंदर कोरीव काम या वाड्यामध्ये आजही पाहायला मिळतं. वाड्यात एके ठिकाणी जुने देवघर असून सध्या ते बंद असल्यामुळे आपल्याला पाहता आले नाही. वाड्याच्या दोन्ही मजल्यावर अप्रतिम कोरीवकाम केलेली काष्टशिल्पे पाहायला मिळतात.
या वाड्याचे बांधकाम होळकरशाहीच्या कालखंडामध्ये होळकरांचे दिवाण असलेले रामाजी यादव कांबळे पळशीकर यांचे नातू रामराव आप्पाजी पळशीकर यांनी केले. मराठीतील लोकप्रिय ठरलेल्या काकस्पर्श या चित्रपटाचं शूटिंग याच वाड्यामध्ये झालं होतं.
आजपर्यंत आपण महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी फिरलोय, 50पेक्षा जास्त जुन्या काळातले वाडे आपण पाहिलेत, पण सरदार पळशीकरांचा हा जो वाडा आहे ना, इथलं लाकडावरचं जे कोरीव काम आहे, असं कोरीव काम मी अख्ख्या आयुष्यात कधी बघितलं नाही. आपण बरेचसे वाडे, जुने राजवाडे पाहिले, म्हणजे फलटणचा राजवाडा वगैरे अजूनसुद्धा सुस्थितीत आपल्याला पाहायला मिळतो. असे फार थोडे वाडे आहेत आणि त्यापैकीच एक म्हणजे सरदार पळशीकरांचा पळशी गावामध्ये असलेला हा सुंदर असा वाडा.
वाड्याच्या दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी दगडी भिंतींच्या आतूनच एक जिना आहे. वरच्या मजल्यावरील एका दालनामध्ये रंगमहाल असून या महालामध्ये पूर्वी भिंतीचित्र कोरलेली होती. सध्या मात्र व्यवस्थित देखभाल होत नसल्यामुळे हे बांधकाम अतिशय वाईट अवस्थेत आहे.
वाड्याच्या दुसऱ्या मजल्यावरील लाकडी खांबांवर अननसाच्या पानाच्या आकाराचे कोरीवकाम पाहायला मिळते. तसेच या खांबांवर काही ठिकाणी सुंदर मूर्ती पाहायला मिळतात.
कुठेही कुठल्याही वाड्यामध्ये मंदिरामध्ये पाहिली नाही. हे केळीचा घड किंवा असं एक विशेष खूप कोरीव काम आहे. आणि काही ठिकाणी तर अशा मूर्ती आहेत, अशी एक बालाजीची मूर्ती किंवा राणी वगैरे अशी एक मूर्ती दिसते समोर. आणि हे संपूर्ण हे झुंबर वगैरे हे आतापर्यंत कुठंच कोणत्याच वाड्यात किंवा किल्ल्यामध्ये आणि असं रेखीव काम या मिळालेलं नाही बघायला.
वाड्यातील खालच्या मजल्यावर एके ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे दगडी रांजण तर शेजारीच भुयारी मार्ग देखील पाहायला मिळतो. हा मार्ग पूर्वी तळघरात जात असे, सध्या मात्र हा मार्ग बंद आहे.
पळशीकरांच्या वाड्यापासून जवळच भुईकोट किल्ल्याच्या आतमध्येच आपल्याला पाण्याच्या काही बारव पाहायला मिळतात. आजही या बारवांमध्ये मुबलक प्रमाणात पाणी पाहायला मिळते. विशेष म्हणजे पिण्यासोबतच आजूबाजूला असलेल्या शेतीची तहान भागवण्याचं काम गेल्या 250 वर्षापासून याच बारव करत आहे.